नमस्कार मित्रांनो, Public To PM News 24 चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण आलेलो आहोत कामठी तालुक्यातल्या ग्रामपंचायत रणाला येथे. आपण इथे रणाला येथील पंकज कार्यालयासमोरील मेन रोडवर आपण उपस्थित आहोत आणि इथे आपण पाहत आहोत की पोलिसांद्वारे पूर्ण नाकाबंदी लावण्यात आलेली आहे. यासाठी आपण इथे नवीन पोलीस स्टेशनचे PI पोरे साहेब यांच्याशी आपण विचारूया की यांनी ही नाकाबंदी कशासाठी लावण्यात आलेली आहे. नमस्कार साहेब, आज जी ही नाकाबंदी इथे पूर्ण लावण्यात आलेली आहे, ही नाकाबंदी कशासाठी आहे?
उद्या नवीन वर्ष, आता गेलेलं वर्ष संपतंय आणि नवीन वर्ष चालू होतं आहे. उद्या 31 डिसेंबर आहे. बरेच लोक उद्या तो सेलिब्रेट करणार आहेत. लोक घरातून बऱ्याच वेळा बाहेर पडतात. तर आजची नाकाबंदी आजपासून लावलेली आहे, कारण उद्या माझ्या कामठीवासीय लोकांना, म्हणजे कामठी शहरातील सर्व नागरिकांना आमचं पोलिसांतर्फे, मान्य पोलीस आयुक्त नागपूर शहर यांच्यातर्फे, तसेच आमचे झोन 5 सर निकेतन कदम सर आणि कामठी पोलीस हेच आवाहन राहणार आहे की उद्या 31ला तुम्ही अवश्य तुम्ही एन्जॉय करा, सरत्या वर्षाला निरोप देणार आहात, नवीन वर्षाचं स्वागत करणार आहात. परंतु बाहेर पडल्यानंतर, कुठे हॉटेलला किंवा जेवणासाठी बाहेर पडल्यानंतर कोणी लोक दारू पिऊन गाडी चालवणार नाहीत, तसेच ट्रिपल सीट चालणार नाहीत, विदाऊट हेल्मेट चालणार नाहीत आणि विदाऊट परवाना जाणार नाहीत. याबाबत आम्ही सर्वांना आवाहन केलेलं आहे. आम्ही दोन ठिकाणी या रनाळा चौकामध्ये तसेच आम्ही जयस्तंभ चौकामध्ये नाकाबंदी लावलेली आहे आणि नाकाबंदीमध्ये जर असे कोणी दारू पिऊन गाडी चालवणार असतील आणि इतरांचं आणि स्वतःचाही जीव धोक्यात घालणार असतील तर त्यांच्यावर आम्ही कडक आणि कडक कारवाई करणार आहोत. म्हणून माझं कामठीवासींना हेच आवाहन राहील. तसेच आम्ही कामठी शहरातील सर्व बार मालक असोसिएशन तसेच वाईन शॉप्स यांची देखील मी मगाशी मिटिंग घेतलेली आहे. त्यांना देखील सांगितलं आहे, अल्पवयीन मुलांना तसेच ज्यांच्याकडे परवाना नाही आहे त्यांना कोणीही मद्य सर्व करणार नाही किंवा त्यांना विकणार नाही आणि सदर ठिकाणी कोणालाही अवैध कोणतेही काम करू देणार नाहीत आणि त्याबद्दल जर तुम्ही हे केलं तर आम्ही त्यासाठी त्यांच्यावर कडक कारवाई करणार आहोत. याबद्दलच्या आम्ही सूचना सर्व दिलेल्या आहेत आणि त्याच अनुषंगाने उद्याची तयारी म्हणून आजपासून आम्ही नाकाबंदी आणि या गोष्टी करत आहोत.